811.
माझ्या माहितीनुसार 776 कोटी रुपये मिळाले आहेत आणि त्यांचा जो कालावधी आहे तो आहे 30 महिन्यांचा. आता सध्या परिस्थिती अशी आहे रस्त्याची का आपण सर्वजण बघतो, wada ते कुडूस किंवा आपला मनोर ते wada भयानक परिस्थिती आहे आणि तात्पुरती ते 30 महिन्याचा जे हे त्यांना कालावधी दिलेली. आता सध्याचं काय, तर आता मी मनसेतर्फे आम्ही आंदोलन केलं, त्या दिवशी आम्हाला त्यांनी आश्वासित केलं आम्ही 4 टीम देतो. आजपर्यंत त्यांनी 4 टीम कुठं दिसत पण नाही आपल्या कामाला. मी रात्री पण ते याला फोन केला. माझी पहिली मागणी आहे तो सचिन पाटील तो आपल्याकडे तो इंजिनियर ठेवलाय रस्त्याला, तो आणि पोपट चव्हाण यांना निलंबित करावं. हे कुठल्याही रस्त्यावरती तुम्हाला दिसत नाही, फक्त उत्तर देतात काम आमचं चालू आहे. त्याला विचारणा केली आपण काम नक्की कुठं चालू आहे. आणि तो निधीवाला कोणतरी परेश अधिकारी त्यांनी नसतील होत, त्यांनी कामं करू नये, कारण एक भयानक परिस्थिती चालू आहे. मी उद्या पुन्हा एक निवेदन देणार आहे त्यांना आणि ते उडवाउडवीचीच उत्तर चालू आहे. ठीक आहे, रस्ता आलाय तो आपण तर सर्व पक्षीय मिळून व्यवस्थित करून घेऊ, पण सध्याचा जो खराब रस्ता आहे त्याच्यासाठी सर्वजण आपण रस्त्यावर येऊया आणि तुम्ही मनसेला पाठिंबा दिला तरी चालेल, तुमच्या याच्यातून सर्वात याच्यामधून झाला तरी चालेल, पण कुठला तरी याच्यावरती आपल्याला हे झालंच पाहिजे. आणि याच्या मागे देखील तुम्ही बघितला, कुडूसमध्ये एक पूर्ण इनोव्हा गाडी गेली होती मागच्या वर्षी. मी तिथं आंदोलन केलं होतं, त्या अधिकाऱ्याला मी पाण्यामध्ये बसवलं होतं. मी आता परवा दिवशी PI साहेबांच्या समोर सांगितलं का आमच्या झेंड्याखाली दांडा आहे आणि तो दांडा ते सचिन पाटील त्याची मी नक्कीच आता मारणार आहे. एवढं बोलतो, दोन शब्द संपतो.